आज महाराष्ट्राचे दादा हरपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब यांच्या विमानाला झालेल्या भीषण अपघातात दादा। अजितदादांचे दुर्दैवी निधन झाले ही घटना अतिशय दुःख धक्कादायक आणि मनाला सुन्न करणारी आहे त्यांना मी जड अंत श्रद्धांजली व्यक्त करतो जनतेच्या प्रश्नासाठी पाटील पाच वाजल्यापासून तळमळीनं काम करणारे ते खरे लोकसेवक होते राज्याच्या जडणघडणीत त्यांनी दिलेले योगदान व महाराष्ट्र कायम स्मरणात ठेवी दारांचं आकाली जाणं हे त्यांच्या कुटुंबासाठी आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी आम्हा सर्वांनाच एक धक्कादायक आहे प्रशासनावर जबरदस्त पकड आणि महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाचा ध्यास असलेले धडाडीचे नेते अशी त्यांची ओळख होती महाराष्ट्राच्या इतिहासात सर्वाधिक वेळा उपमुख्यमंत्री पद भूषविण्याचा विक्रम त्यांनी नोंदवला होता त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात आपली एक प्रभावी कार्यपद्धतीची छाप सोडली त्यांच्या निर्णयाने महाराष्ट्राने एक कणकन शिस्तबद्ध वक्तशील आणि कार्यतत्पर नेतृत्व गमावले आहे ही पोकळी कधी भरून निघणारी नाही त्यांचे कुटुंब म्हणजे अख्खा महाराष्ट्र आहे या दुःखातून सावर त्यांचे बळ लावो हीच विटू रकमाई आणि व दामाजी पंतांच्या चरणी प्रार्थना